पहिल्या टप्प्यातलं मतदान येत्या 19 एप्रिलला पार पडतंय, त्यामुळे पहिल्या टप्प्यातला प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक असणाऱ्या भंडारा गोंदिया मतदारसंघातही काही वेगळी स्थिती नाहीये, परंतु यावर्षी इथे वेगळा इतिहास रचला जाणार का याकडे सर्वांच्या नजरा आहेत. कारण भंडारा गोंदिया हा असा एकमेव मतदारसंघ आहे जिथल्या मतदारांनी 2004 पासून आजपर्यंत कोणत्याच उमेदवाराला दुसऱ्यांदा संधी दिली नाहीये. यातच आता महायुतीचे SUNIL MEDHE हे पुन्हा भंडारा गोंदियाच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे SUNIL MEDHE यांना प्रवाहाविरुद्ध जाऊन विजय साधता येईल का, की तेही पराभूत उमेदवारांच्या यादीत जाऊन बसणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याउलट महाविकास आघाडीने इथून PRASHANT PADOLE यांच्यासारखा नव्या चेहऱ्याला रिंगणात उतरवले आहे. आता PRASHANT PADOLE कशा प्रकारे काँग्रेससाठी विजय साकारू शकतात का, या सगळ्यांवर आणि एकूणच भंडारा गोंदियाच्या एकूण राजकीय परिस्थितीवर आपण आज भाष्य करणार आहोत. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. 2008 पूर्वी या मतदारसंघाचं नाव भंडारा मतदारसंघ असं होतं, परंतु भंडारा जिल्ह्याच्या विभाजनाने गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली आणि 2008 मध्ये पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीवरून या मतदारसंघाचे नामांतर भंडारा गोंदिया मतदारसंघ असे झाले. भंडारा गोंदिया या मतदारसंघाकडे जाण्यापूर्वी आपण भंडारा मतदारसंघाचा आढावा घेऊयात. भंडारा लोकसभा मतदारसंघात 1951 मध्ये देशातील पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि या पहिल्याच निवडणुकीत काँग्रेस नेते तुलाराम चंद्रभान साखरे विजयी झाले. मात्र 1954 मध्ये पोटनिवडणूक झाली व पोटनिवडणुकीत ही जागा प्रजा समाजवादी पार्टीच्या ताब्यात गेली. किंबहुना 1955 मध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या तेव्हा अनुसुयाबाई बोरकर या काँग्रेसच्या खासदार झाल्या. त्यानंतर 1957 ते 1971 पर्यंत हा पूर्णतः काँग्रेसचा बालेकिल्ला होता. म्हणजे तब्बल 14 वर्ष काँग्रेसने भंडाऱ्याची सत्ता भोगली. या मतदारसंघाचे एक विशेष म्हणजे 1954 साली या मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पोटनिवडणूक लढवली होती, मात्र त्यांना त्यावेळी पराभव पत्करावा लागला. 1977 मध्ये पहिल्यांदा काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात लक्ष्मणराव मानकर यांच्या रूपाने कमळ खुलले. आतापर्यंत एकूण 18 खासदार या मतदारसंघाने लोकसभेत पाठवले आहेत. त्यापैकी 13 खासदार हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत.
तर उरलेले 5 खासदार भाजपकडून निवडून आले होते. यात आता 19वा नंबर महायुतीचा लागणार की महाविकास आघाडीचा हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा मतदारसंघ सुरुवातीला काँग्रेसच्या ताब्यात होता, मात्र 2008 साली भंडारा गोंदिया मतदारसंघ अस्तित्वात आला आणि प्रफुल्ल पटेल यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला. त्यावेळेस त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांनी निवडणूक लढवली. तेव्हापासून येथे काँग्रेसचं प्रस्थ कमी झालं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला. त्यामुळे प्रफुल्ल पटेल 2009ला लोकसभेवर निवडून गेले. 2014ला देखील त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं होतं. मात्र नाना पटोलेंनी ऐनवेळी बंडखोरी केली आणि भाजपमध्ये प्रवेश करून पटेलांविरुद्ध रिंगणात उतरले. हेच प्रफुल्ल पटेलांच्या पराभवाचे कारण ठरले. त्यानंतर आता सुमारे 25 वर्षानंतर काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर भंडारा गोंदियात उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. परंतु 25 वर्षानंतर काँग्रेसने अगदी नवखा उमेदवार या मतदारसंघात उभा केला आहे. अशा मोक्याच्या क्षणी काँग्रेसचा हा निर्णय त्यांना साथ देणार की धोक्याचा ठरणार याचं अनुमान लावायचं झाल्यास हे प्रशांत पडोळे आहेत तरी कोण आणि त्यांना मैदानात उतरवण्यामागचा काँग्रेसचा डाव काय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. खरं तर प्रशांत पडोळे यांच्या उमेदवारीमागे नाना पटोलेंचा हात आहे. आताची परिस्थिती बघता या मतदारसंघातून नाना पटोलेंनी निवडणूक लढवावी अशी पक्षश्रेष्ठींची इच्छा होती. मात्र मला फक्त जिल्ह्यात अडकायचं नाही तर मला राज्यभर प्रचार करायचा आहे असं नाना पटोलेंनी कारण देत उमेदवारी नाकारली. या बदल्यात मी तुम्हाला माझ्या विश्वासातला उमेदवार देतो असं नानांनी शब्द दिला आणि प्रशांत पडोळे हे नाव समोर आलं. तर बघायला गेलं तर प्रशांत पडोळे यांचा कुठलाच जनसंपर्क भंडारा गोंदियामध्ये नाही. 2014च्या विधानसभेत त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली खरी, मात्र त्यांचा दारुण पराभव झाला आणि डिपॉझिट ही जप्त झाले. तरी देखील भंडारा गोंदियासारख्या मतदारसंघातून असा उमेदवार म्हणजे आश्चर्याची बाब. पण प्रशांत पडोळे यांना विशेष ओळख नसली तरी त्यांचे वडील यादवराव पडोळे विदर्भातले सहकार महर्षी आहेत आणि ते नाना पटोलेंचे राजकीय गुरु असल्याचं सांगितलं जातं. म्हणून त्यांच्या मुलाला उमेदवारी जाहीर करणं म्हणजे एक प्रकारे त्यांच्या उपकारांची परतफेडच ते करताय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता सुधीर मेढे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास सर्वेक्षण अहवालानुसार त्यांना भंडारा गोंदियातून उमेदवारी नाकारण्यात आली होती. यामागचं कारण म्हणजे गेली 5 वर्ष ते खासदार असूनही जिल्ह्यामध्ये विकासाची बोंबाबोंब होती. मात्र काँग्रेसने प्रशांत पडोळेंसारख्या कुठलाही अनुभव नसणाऱ्या उमेदवाराला रिंगणात उतरवले.
म्हणून भाजपने पुन्हा एकदा मेढे यांना संधी दिली, कारण SUNIL MEDHE यांच्या तुलनेत पडोळे हे अतिशय नवीन उमेदवार आहेत. विशेष म्हणजे SUNIL MEDHE हे प्रफुल्ल पटेलांचे सहकारी आहेत, तर PRASHANT PADOLE हे नाना पटोलेंचे निकटवर्तीय. आता या दोघांमधला संघर्ष साऱ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यामुळे त्या आता पडोळे आणि पटेल यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आता लोकशाही म्हटलं तरी कुठलीही निवडणूक ही जातीय समीकरणांवर येऊन थांबते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातही आता जातकारण तापले आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात कुणबी, पोवार, तेली आणि अनुसूचित जातीचा प्रभाव आहे. येथे विकासाच्या नव्हे तर जातीच्या आधारावर निवडणुकांची समीकरणे ठरतात. त्यामुळे महायुती असो किंवा महाविकास आघाडी या मतदारसंघात उमेदवार देताना जातीचे प्राबल्य आणि समाजाचा कल पाहूनच उमेदवार देतात. गेल्या काही दिवसांपूर्वी तेली आणि पोवार समाजाच्या नेत्यांनी आणि मतदारांनी पक्षाच्या नाही तर आमच्या समाजाच्या किंवा जातीचे उमेदवारालाच निवडून देऊ असा पवित्रा घेतला होता. पण असं असूनही भंडारा गोंदियात काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांनी कुणबी उमेदवारांना मैदानात उतरवले आहे. आता गेल्या निवडणुकींचा इतिहास बघितला तर इथे आतापर्यंत कुणबी उमेदवार निवडून आलेलाच आहे. परंतु तेली आणि पोवार समाजाची ही बाब घेरून दुसरीकडे बहुजन समाजवादी पक्षानं देखील तेली समाजाच्या संजय कुंभलकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता पोवार आणि तेली समाजाची मतं कुणाकडे जातात त्यावर इथल्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आता इथल्या समस्यांवर एक नजर टाकल्यास इथे बहुसंख्य शेतकरी हे धान उत्पादक आहे. त्यांच्याकडे अत्यंत कमी जमीन असते. एकदा का धान काढलं की त्यांच्याकडे काम नसतं, त्यांना मजुरी करून जगावं लागतं. त्यामुळे गरिबी तर त्यांच्या पाचवीलाच पुजलेली आहे. जिल्ह्यात खाणी आहेत, पण त्या ठिकाणी असलेले मजूर हे बिहार किंवा इतर राज्यातले आहेत. विशेष उद्योगधंदे नाहीत. योजना आल्या आहेत पण त्या प्रत्यक्षात सुरू नाहीत. त्यामुळे भंडारा गोंदिया भागाला पुनर्वसनाची गरज आहे. म्हणून जो या भागात विकासाचं राजकारण करेल तोच इथून निवडून येईल असं इथल्या जनतेचं मत आहे. आणि विकासाचं राजकारण करायचं असेल तर ते उमेदवार हा जातीवालाच हवा असं ते स्पष्टपणे बोलतात. एकंदरीतच काय वाटतं तुम्हाला, भंडारा गोंदिया कोणाला कौल देणार? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.